टोमॅटोची पांगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील पांगरी गावात शेतकऱ्यावर आर्थिक संकट कोसळलंय. टोमॅटोने भरलेल्या उभ्या पिकांवर रोटाव्हेटर फिरवण्याची वेळ आली आहे. पिकलेल्या टोमॅटोवर पांढरे डाग पडत असल्यानं बाजारात टोमॅटो 2 रुपयाला प्रति किलो विकावे लागतायत. शेतकऱ्याचा लागवड खर्च सुद्धा निघत नसल्यानं टोमॅटोवर रोटाव्हेटर फिरवल्याने शेतात लाल चिखल होतोय. या गावातील 60 ते 70 शेतकऱ्याचा सुमारे 30 ते 40 लाखांचा लागवडीचा खर्च आणि सुमारे 1.5 ते 2 कोटींच्या वर उत्पन्नावर पाणी फिरलंय. या आर्थिक फटाक्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. प्रशासनाने तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकरी करतोय. टोमॅटोच्या 25 किलोच्या एका कॅरेटला 60 ते 70 रुपये मिळत आहेत. यामध्ये तोडणी आणि वाहतुकीचा खर्च निघत नाही. लागवडी खर्च आणि उत्पन्न तर वेगळंच राहिलं आहे. गावातील सुमारे 60 ते 70 शेतकऱ्यांनी टोमॅटोची लागवड केली आहे. तर नुकसानीचे तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
ते आम्ही 2 महिन्याखाली टमाट्याचं पीक लागवण केली होती. याचा एकंदरीत एकरी आमचा 50 ते 60 हजार रुपये खर्च झाला. दरवर्षीचा विचार जर केला तर हा 2 लाख रुपयाचं आमचं पीक होतं साधारण. पण यावर्षी वातावरणाने एक तर आमचा खर्चामध्ये बी दीडपट वाढ झाली आणि हा व्हायरस एक कंपनीचा आला आहे की बाहू कंपनीचं आमचं रोप होतं. यावर्षी यांनी जास्त अटॅक झाला. दरवर्षी आम्ही टोकिता बी लावतो, त्या बी कंपनीचा असाच इन्फेक्शन रोग येत होता. त्याच्यामध्ये म्हणून आम्ही यावर्षी व्हरायटी चेंज केली, पण या बी व्हरायटीमध्ये भरपूर आमचं नुकसान झालं. त्याच्यामुळे आम्हाला हे दुर्दैवानं रोटर करायची पाळी आली.
त्याच्या
याच्यामध्ये आमच्या सर्व गावामधून जवळपास 70 ते 80 एकर टमाट्याचे प्लॉट आहेत. सर्व शेतकऱ्याचं याच प्रकारे हाल झालेत.
साधारणतः आता आपल्या गावातील किती नुकसान झालं असेल?
आमच्या गावामध्ये जवळपास 70 ते 80 एकर प्लॉट आहे. सर्वांचं एकंदरीत दीड दीड दोन दोन लाख रुपये एकरचं, म्हणजे 1 कोटी 1.5 कोटीच्या वर नुकसान झालेलं आहे.
2 कोटी रुपयाचं. आणि तुमची काय मागणी आता?
शासनानं या 2 कोटी नुकसानीचं काहीतरी आम्हाला सर्व शेतकऱ्यांना भरपाई म्हणून काहीतरी मदत करावी, ही आमची सर्व शेतकऱ्यांची शासनातर्फे विनंती आहे.